श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. प्रिय स्वामी भक्तांनो, तुम्ही जर हे संदेश नियमित ऐकत असाल तर तुम्ही स्वामींचे प्रिय बाळ आहात, कारण या संदेशातून स्वामी तुमच्या मनाला तो धीर देऊ इच्छितात, तुमच्या इच्छा पूर्ण करणारे काही संकेत तुम्हाला देऊ इच्छितात. तर प्रत्येकाने मनाला उभारी देणारे, स्वामींचे आशीर्वाद प्राप्त करून देणारे हे संदेश न चुकता ऐकावे. त्यामुळे तुमच्या मनातली निराशा दूर होते, आशेचे किरण जागे होतात आणि स्वामी भक्तीत तुमचे मन अधिक रंगू लागते. अधिक उत्साहाने तुम्ही स्वामी भक्ती करू लागता. तेव्हा नक्की या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या संदेशांना आपल्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका. स्वामी म्हणतात, बाळा, हम गया नहीं जिंदा है या वाक्यावर आता तुझा अधिक भरोसा बसणार आहे, कारण तुझ्या जीवनात ते खूप काही परिवर्तन जे शुभ घडणार आहे ते आता काही काळातच तुम्ही पाहणार आहात. ज्या क्षणाला तुम्ही माझी प्रार्थना करत आहात तेव्हा विसरू नका की सर्व काही तुमच्यासाठी योग्य दिशेने येणार आहे. जर आज तुम्हाला काही गोष्टी दूर वाटत असतील, त्या अशक्य वाटणाऱ्या गोष्टी देखील काही काळातच पूर्ण होणारे आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होऊ लागतील. दिवसेंदिवस तुम्ही ज्या प्रगतीसाठी प्रयत्न करत आहात ते सर्व काही स्वामी तुम्हाला आशीर्वादांच्या रूपात देऊ इच्छितात. या संदेशाच्या शेवटच्या क्षणापर्यंत तुम्ही हा संदेश ऐकावा अशी स्वामीदेव तुम्हाला आज्ञा करतात, कारण तुमच्या निगडीत असलेल्या समस्या आणि त्याचे उत्तर स्वामी तुम्हाला या संदेशातून देत आहेत. काही संकेत जे तुमच्यापर्यंत पोहोचवायचे आहे ते या संदेशाच्या माध्यमातून देवाने तुम्हाला देण्याचे ठरवले आहे. तेव्हा निशंक मनाने स्वामींचा हा संदेश संपूर्ण ऐकावा आणि यात तुमच्यासाठी काही शुभ संकेत असतील, काही असे संकेत असतील जे तुमच्यासाठी आणि तुमच्या जीवन जगण्याच्या परिवर्तनात काहीतरी बदल स्वामी सांगत असतील तर ते नक्कीच तुम्ही अनुभव करू शकता.
स्वामी म्हणतात, बाळा, लक्षपूर्वक ऐक. आज तुला मी काहीतरी महत्त्वपूर्ण सांगू इच्छितो. जर तू हे लक्षपूर्वक ऐकलेस तर तुला ते समजेल की मी तुला काय देऊ इच्छितो. बाळा, तुला आज जरी तुझ्या आयुष्यात खूप काही गोष्टी अशा काट्यासारख्या वाटत असतील की मला खूप काही त्रास सहन करावा लागत आहे, मला तो संघर्ष सहन करावा लागत आहे. स्वामी म्हणतात, बाळा, हे काही मागील काळातील भोगाचे परिणाम आहेत जे तू सहन करत आहेस. बाळा, आता तो काळ सरण्यातच येत आहे, कारण तुझ्यासाठी माझे आशीर्वाद कार्य करू लागतील. मी तुला जवळ नक्कीच घेणार आहे, कारण आता तुझे ते त्रास संपण्याचे दिवस जवळच आहे. बाळा, काही काळातच तुझे हे संघर्ष संपून तुला आनंदाची प्राप्ती होणार आहे. सुखद दिवस जवळच आहेत, चिंता करू नकोस. मी तुला ते सर्व काही देणार आहे ज्याची अपेक्षा आणि त्या सुखांना प्राप्त करण्यासाठी तू जे काही प्रयत्न करत आहेस त्याला मी सफलतेत परिवर्तित करेल आणि तुला ते सर्व काही सुख प्रदान करेल. स्वामी म्हणतात, बाळा, प्रत्येक गोष्टीसाठी तुला थोडा संयम ठेवावा लागेल. कधीही कोणत्याही कार्याची जेव्हा सुरुवात होते तेव्हा तुम्हाला त्याच्या यशासाठी प्रयत्नही करावे लागतात. थोडं दूर जाऊन तुम्ही जर थांबलात तर ते कार्य देखील थांबेल. त्याचप्रमाणे नशिबाचे आहे. जर तुम्ही आज जे काही कर्म करत आहात, देवाकडे जी काही प्रार्थना करत आहात, त्यातून तुम्हाला मोठे यश प्राप्त करायचे आहे तर थोडा संयम ठेवावा लागेल, थोडा धीर ठेवावा लागेल. तुम्हाला माहीत आहे, काही काळ जाताच तुम्हाला ते आशीर्वाद माझ्या चमत्कारासह प्राप्त होणार आहेत. तेव्हा शांत राहा आणि एकाग्र मनाने आपले कर्म आणि देवाचे ध्यान करायला चुकू नका, कारण तुम्ही देवाकडूनच आला आहात आणि देव तुमची प्रत्येक इच्छा जाणतात. सर्व काही आशीर्वाद तुमच्या कल्याणासाठी येत आहेत. आता इथून पुढे उशीर होणार नाही. तुम्ही ज्या गोष्टींची वाट पाहत आहात, मग ते एखादे नाते असो किंवा एखादे सुख असो किंवा एखादे कार्य असो, त्यात प्रगती साधण्यासाठी तुम्ही जी काही प्रयत्न आजपर्यंत केली आहेत ती कदापि विफल होणार नाहीत. तुम्हाला सुख, समृद्धी, आनंद, प्रेम, उपचार आणि प्रगती स्वामींकडून, देवांकडून प्राप्त होणार आहे. निश्चिंत रहा. स्वामी म्हणतात, तुम्ही मला ब्रह्मांड नायक म्हणून हाका मारता, मग माझ्यावर आणि माझ्या संपूर्ण आशीर्वादांवर विश्वास ठेवा. तुमच्यासाठी ते चमत्कार घडणार आहेत, कारण तुम्ही आता पुढे चालून ते सर्व काही आशीर्वाद प्राप्त कराल. विश्वास ठेवा. जर ब्रह्मांड नायक म्हणत आहात तर ते सर्व काही तुमच्यासाठी होणार आहे ज्याची अपेक्षा तुम्हाला आहे. तुमच्या इच्छा पूर्ण करणारे आणि तुम्हाला ते सर्व काही मिळणार आहे यावर विश्वास ठेवा. स्वामी म्हणतात, तुला आता अशक्य वाटणाऱ्या गोष्टी देखील शक्य वाटू लागतील. तुमच्यासाठी ते घडून येईल ज्यासाठी तुम्ही देवांची प्रार्थना करत आहात, माझी विनंती करत आहात. खूप काही काळ झाला आहे असे तुमच्या मनात वाटत आहे, उशीर झाला आहे असे तुम्हाला वाटत आहे, पण कोणतीही गोष्ट उशिरा होत नाही, ती योग्य वेळेवरच तुमच्यापर्यंत येणार आहे. बाळा, देवांचा, परमेश्वराचा आशीर्वाद ज्या भक्तावर असतो तो कधीही हार मानू शकत नाही आणि तुझी देखील मी हार होऊ देणार नाही. मी सतत तुझ्या सोबत आहे. स्वामी म्हणतात, बाळा, मनाला नेहमी स्थिर आणि देवाच्या भक्तीत ठेवा, कारण इतरत्र काहीही प्राप्त होणार नाही. जेव्हा तुम्ही देवाच्या, परमेश्वराच्या भक्तीत गुंताल, आनंद प्राप्त कराल. स्वामी म्हणतात, बाळा, जसे उकळत्या पाण्यात प्रतिबिंब दिसत नाही, त्याचप्रमाणे शांत पाण्यात तुमचे प्रतिबिंब दिसून येते. तसेच शांत मनात, एकाग्र मनात ते चांगले विचार येऊ लागतात. जर तुम्ही या क्षणाला देखील काही विचार, काही इच्छा ठेवत असाल तर नक्कीच तुमच्यासाठी काही काळात ते घडून येईल. पण तिथपर्यंत तुम्हाला धीर खचू द्यायचा नाही. संपूर्ण आपल्या देवावर विश्वास ठेवा की तुम्हाला ते सर्व काही प्राप्त होणार आहे ज्याची तुम्ही अपेक्षा ठेवत आहात. स्वामी म्हणतात, बाळा, मनाला सैरभैर होण्यापासून वाचव, कारण निरंतर तुझ्या मनात वेगवेगळे विचार आणि वेगवेगळ्या कल्पना येत राहतात, पण काहीतरी त्यालाही सीमा ठेव. बाळा, खूप काही विचार करण्याने तुला तो मानसिक थकवा जाणवू लागतो, तुला ती दगदग व्हायला लागते, ज्यामुळे तुझे मन अशांत होते. त्यापेक्षा देवाचे काही वेळ चिंतन करावे, नामस्मरण करावे. त्यामुळे तुमचे मन एकाग्र होईल. तुम्हाला तो मार्ग दिसेल जो मार्ग देव तुम्हाला दाखवू इच्छितात. कारण देवानी दाखवलेल्या मार्गावर चालण्याची तयारी देखील तुम्ही ठेवलीत तर तुमची हार होणार नाही, तुम्ही अपयशी ठरणार नाहीत. देव जो काही मार्ग आणि जो काही तुमच्यासाठी निश्चित करत आहे ते सर्व काही तुम्हाला प्राप्त होईल आणि निश्चितपणे तुम्हाला तो मार्गही दिसेल. विश्वास ठेवा आपले कर्म आणि आपल्या देवावर विश्वास ठेवा. देव म्हणतात, बाळा, मी तुला कुठेही हरू देणार नाही. तुला सुख, संपत्ती, वैभव, आनंद सर्व काही प्राप्त होण्याची एक निश्चित वेळ आहे, पण त्या काळाला येईपर्यंत तुला संयम बाळगावा लागेल. तुझे जीवन सुख समृद्धीने परिपूर्ण होणार आहे. देवांवरचा विश्वास कमी करू नकोस आणि देवाचे स्मरण करायला विसरू नकोस. तुझ्याजवळ सध्या जे काही साधन आहेत त्यात तू आनंदी राहा, कारण पुढील काळ तुझ्या उन्नतीचा येणार आहे. लक्षात ठेवा, तुम्हाला जे काही प्राप्त आहे ते येणारे सर्व काही आशीर्वाद देवांकडूनच येत आहे. पदोन्नती, आर्थिक उन्नती हे सर्व काही देवाने दिलेले आशीर्वाद आहे. त्यात सर्वात अधिक आनंदमय तुमचे नाते आहे जे तुम्हाला देवांनी आशीर्वादासह दिले आहेत. त्यात तुम्ही अधिक आनंदी राहावे, देवाची भक्ती करावी आणि संपूर्ण कुटुंबाने आनंदी राहावे अशी देव तुम्हाला आज्ञा करतात. स्वामी तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत. स्वामी सतत तुमच्या पाठीशी उभे असताना कुठल्याही क्षणी घाबरू नका. तुम्हाला जे काही कर्म प्राप्त आहे त्या कर्मात मन लावणे अधिक सुरू करा. तुमची प्रगती वेगवान नक्कीच होईल. स्वामींचा श्री स्वामी समर्थ हा जप अत्यंत प्रीतीने करा. प्रत्येकाच्या आयुष्यात काही ना काही अडचणी आणि काही ना काही दुःख आहेत, मग त्यांना कवटाळून बसणे हाच पर्याय नाही, तर स्वामी सेवा करून आपले मन देवाकडे वळवा. कारण कधीही कोणत्याही क्षणाला काही चमत्कार होऊ शकतो. तेव्हा देवावर विश्वास ठेवा, सर्व काही चांगलंच होणार आहे. स्वामी तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत आणि तुमच्या मुलाबाळांना, कुटुंबाला सुख, संपत्ती, आनंद आणि प्रगतीची वाट देवोत. हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते.
Shri Swami Samarth Jai Jai Swami Samarth. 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 Shri Swami Samarth Jai Jai Swami Samarth.